जेलमध्ये का गेला? साहेबांनी सांगितलं, तुमच्या नावावरचा मोबाईलचं सिम कोणीतरी दुसरा मित्र वापरतो आणि तो गुन्हेगारीच्या स्वरूपामध्ये त्याचा मित्र त्या ठिकाणी काही कारवाई करतो, म्हणून नाहक त्याला जेलमध्ये जाऊन बसावं लागतं. मित्र कसा असावा, अनेक उदाहरणं त्यांनी या ठिकाणी तुमच्या समोर दिलेली आहेत. कृष्ण सुदामा, दुर्योधनाबरोबरचा कर्ण त्यांनी सांगितला. आणि खरंच आयुष्यात मित्राचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. म्हणून सुभेदार साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या उदयगिरी महाविद्यालयातली ही मुलं भलेही संख्येनं थोडी असावी, मुलांच्या तुम्ही या देशाचे नागरिक आहात. सुभेदार साहेबांनी तर तुमच्या बाबतीत फार महत्वाचं विधान केलेलं आहे, हे देशाची संपत्ती ह्यांना म्हटलं. घराची संपत्ती कोणी म्हणत नाही, गावाची संपत्ती कोणी म्हणत नाही, पण साहेबांनी तुम्हाला साऱ्या देशाची संपत्ती म्हटले तेव्हा त्या म्हणण्याला काहीतरी अर्थ आहे. तुम्ही खरंच साऱ्या देशाची संपत्ती आहात, उद्याचं भविष्य आहात. तेव्हा जाईल त्या गावात सटाळ्याच्या शाळेसारखी गुणवत्ता नांदते का हे बघण्याची आवश्यकता आहे. एक तरी दिवस तुम्ही तुमच्या गावातल्या शाळेत जा, मुख्याध्यापक आणि तिथले सारे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी संवाद साधा. जेव्हा तुमच्या वयातला 18-20 वर्षाचा मुलगा शाळेत येऊन तिथला हिशोब घेतो तेव्हा तिथल्या शिक्षकांची जबाबदारी ही अधिक वाढलेली असते आणि त्याला वाटतं की खरंच हे देशाचं भविष्य आहे, ही राष्ट्राची संपत्ती आहे, याला जतन करण्यासाठी ही पोरं या ठिकाणी काळजी करत आहेत, याचं भान त्या शिक्षकाला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही पुढच्या काळात हे करायचं आहे. खरं तर या 5-6 दिवसात तुम्ही या ठिकाणी जे जे काही शिकलंय त्या साऱ्या शिक्षणाचा उपयोग तुम्हाला तुमच्या आयुष्यभरासाठी पुरून उरेल एवढी शिदोरी आहे. सारं काही तुम्ही केलंय, सकाळी उठणं, स्वतः सगळं करणं, स्वच्छता, स्वतःची स्वच्छता आहे, अंगाची स्वच्छता आहे, मनाची स्वच्छता, या साऱ्या गोष्टी तुम्ही इथं करत आहात. आमच्या SP Patil साहेबांनी सांगितलं की ते जे घडले ते अशा शिबिरातून घडलेले आहे. म्हणून NSSच्या शिबिराला भाग घ्यायला मिळणं, कारण आमच्या मुली साहेब 6-7 दिवस या ठिकाणी मुक्कामाला राहायला इच्छुक होत्या. आमच्या प्राचार्य महोदयांनी ती परवानगी त्यांना नाकारली. खरं तर नाकारायची नाही. पुढच्या वेळेला त्या दिवशी अध्यक्ष महोदयांनी वकील साहेब सताळ्यात जाहीर केलं की 3 वर्षासाठी सताळा हे गाव राष्ट्रीय सेवा योजना शिबिर योजना दत्तक घेत आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. भलेही यावर्षी मुलींना राहण्याची व्यवस्था आम्ही करू शकलो नाही, पुढच्या वेळेला मात्र तुम्हाला मुक्कामाला या ठिकाणी आमचं महाविद्यालय ठेवायला या ठिकाणी तयार आहे असा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. या 6-7 दिवसात तुम्ही गावकऱ्यांना लावलेला जो लढा आहे, तुम्हाला गावकऱ्यांचं सहकार्य मिळालंय का? मिळालं ना? किती जणांच्या ओळखी झाल्या? तुम्ही इथं बसलेल्या मुलांपैकी सताळ्यातल्या किमान 20 जणांची नावं सांगू शकाल असा कोण विद्यार्थी? किमान 20 जणांची नावं, 10 जणांची, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. अशी मुलं पाहिजे. सुभेदार साहेबांनी जेव्हा मित्र कसावा असा म्हटल्याबरोबर त्यांनी हातवरी केला आणि आता गावातल्या 10 जणांपेक्षा जास्त नावं कोणता विद्यार्थी सांगू शकतो हे म्हटल्याबरोबर सुद्धा त्यांनीच हातवरी केला. त्याला जे जमतं ते तुम्हाला का जमू नये? तुम्हाला इथले शेकडो चेहरे ओळखत असतील, तुम्ही त्यांना ओळखत असाल, पण प्रत्यक्ष ज्याच्या त्याच्या गावातल्या नावानिशी ओळखणारे आम्ही झालो पाहिजे. मी अभिमानाने सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यातल्या 650 गावात प्रत्यक्षात फिरलो आणि त्यातल्या किमान 200 गावातले आजही मी 50-100 नावं बसल्या ठिकाणी सांगू शकतो. 3500 रुग्णांची सेवा केली आहे फुकट. तुम्हाला हे सारं करता आलं पाहिजे. यासाठी आपल्याला इथं धडे मिळतात.
आणि म्हणून राहिलेले जे 2-3 दिवस आहेत, या 2-3 दिवसात इथल्या विद्यार्थ्यांनी गावातल्या नाही तर उद्या उठल्यापासून फक्त त्यांचे नाव पाठ करण्यात राहतात. हाताला आलेलं काम सोडून द्याल आणि नुसतं मग तुझं नाव काय, तुझं नाव काय, उगं नाव पाठ करून उपयोग नाही बेटा. आणि मी आपल्याला इथं सांगू इच्छितो की 25 वर्षापूर्वी ज्याची माझी ओळख झाली आहे त्याला मी आजही विसरत नाही. तुम्हाला सुद्धा सताळ्यातली माणसं आयुष्यभर ओळखीत राहिली पाहिजे आणि सताळ्यातल्या माणसांना सुद्धा तुमच्यासारखी पोरं आयुष्यभर ओळखीला राहिली पाहिजे. असं नातं या शिबिराच्या निमित्ताने एखाद्या गावाशी जोडणं म्हणजे त्या खऱ्या अर्थानं ते शिबिराचं यशस्वीतेकडे जाणं आहे. नाहीतर चला, आपल्यावरती जबाबदारी आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचं सर्टिफिकेट मिळतं, हे प्रमाणपत्र उद्या कुठल्या तरी उपयोगाला येणार आहे, कुणाला तरी दाखवायला उपयोगाला येणार आहे, याच्यासाठी नका. आणि अत्यंत जबाबदारीनं आपल्याला या ठिकाणी हे शिबिर तुम्ही या ठिकाणी संपन्न करत आहात. अधिक बोलणार नाही, दुसरं सत्र लगेच सुरू होणार आहे. मी नेहमी आपल्याला बोलत आलोय, वेगवेगळ्या विषयावर बोलत आलोय, संवाद साधत आलोय. अनेक उपक्रमामध्ये आपण एकमेकाला त्या ठिकाणी समजून घेतलेला आहे, सहभागी झालेलो आहोत. तेव्हा आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी अधिक बोलणार नाही. राहिलेले 2-3 दिवस तुमचे एक सत्कारणी लागावेत म्हणून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या विनंतीला मान देऊन माननीय सुभेदार साहेब या ठिकाणी आवर्जून.